स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, अनंत चतुर्दशीच्या विसर्जनाने केवळ गणपती बाप्पाला निरोप दिला जात नाही, तर कुंभ राशीच्या जातकांसाठी एका भव्य थरारक अध्यायाची सुरुवात होत आहे. ढोल ताशाच्या गजरातून विसर्जन सोहळा पार पडल्यावर सर्वत्र पसरलेली शांतता ही केवळ एक शांतता नाही, तर एका मोठ्या वादळाच्या आधीची गंभीर शांतता असणार आहे. मित्रांनो, या शांततेत असा एक अदृश्य आणि गूढ ऊर्जा संचारणार आहे जी तुमच्या नशिबाचे धागे विणायला लागली आहे. मित्रांनो, येणारे दिवस तुमच्यासाठी भावनाचा एक असा रोल कोस्टर घेऊन येतील ज्यात तुम्ही भीती, उत्कंठता, उत्सुकता आणि रोमांच क्षण एकाच वेळी अनुभवाल. कारण लवकरच तुमच्यासमोर अशा सात गोष्टी घडणार आहेत ज्या तुमचं आयुष्य केवळ बदलूनच टाकणार नाही, तर तुमच्या अस्तित्वाचा अर्थच पुन्हा नव्याने लिहून काढतील. अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी होणारे चंद्रग्रहण हे तुमच्यासाठी केवळ आकाशातील एक घटना नाही मित्रांनो, तर तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडणारा ब्रह्मांडाचा एक अनोखा संकेत आहे. या ग्रहणाच्या शक्तिशाली ऊर्जेमुळे तुमच्या आयुष्यात असे काही बदल होतील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. मित्रांनो, तुमचा संघर्ष, तुमची वेदना आणि तुमचं धैर्य या सर्वांची परीक्षा घेतली जाईल, पण याच वेळी तुम्हाला तुमच्या खऱ्या शक्तीची जाणीव होईल. कुंभ राशीच्या जातकांनो, ही केवळ बघ्याची भूमिका घेऊ नका, तर तुमच्या नशिबाचे सूत्र तुमच्या हातात देण्याचे आहे. तुम्ही या अभूतपूर्व बदलासाठी तुमच्या खऱ्या सामर्थ्याचा स्वीकार करण्यासाठी तयार आहात का? कारण आता तुमचं जीवन पुन्हा लिहिलं जाणार आहे. हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणारच आहे, पण तुम्हाला एकच विनंती आहे की आपण या सर्वांनी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे आणि तुमच्यावर आलेले सर्व संकटे, दुःख नष्ट हो अशी आम्ही प्रभूकडे प्रार्थना करतो. परंतु तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय गणपती बाप्पा मोरया, तुमचा आशीर्वाद राहू द्या आमच्यावरती असं श्रद्धेने कमेंट करायचं आहे. जो अशी मनोभावाने कमेंट करेल त्याच्यावरचे सर्व संकटे गणपती बाप्पा दूर करतील. कुंभ राशीच्या जातकांनो, अनंत चतुर्दशीच्या या पवित्र दिवशी तुमच्या आयुष्यात असा नवा अध्याय सुरू होणार आहे ज्याची कल्पना तुम्ही कधीच केली नसेल. तुमच्या मनाच्या खोल गाभाऱ्यात दडलेल्या काही जुन्या भावना, कदाचित काही कटू आठवणी किंवा अपूर्ण इच्छा अचानक वादळासारख्या तुमच्या चेतना पातळीवरती वर येतील आणि तुम्हाला वाटेल की माझं मन कुणाला समजत नाहीये किंवा तुम्ही एकट्या पडल्यासारखी भावना तुम्हाला घेरून टाकेल. पण घाबरून जाऊ नका मित्रांनो, हा क्षण तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या आत्मिक पुनर्जन्माचा प्रारंभ आरंभ करणारा आहे. त्यामुळे हे ब्रह्मांड स्वतः तुमच्या मनातील प्रत्येक तुटलेला धागा जोडण्यासाठी हस्तक्षेप करणार आहे. ज्या तुटलेल्या आरशात तुम्ही स्वतःला अपूर्ण पाहत होतात त्याचे तुकडे आता जोडले जातील. तुमच्या मनावर साचलेली धूळ बाजूला सारली जाईल आणि एक अशी शांतता, समाधान तुम्हाला अनुभवायला मिळेल जे यापूर्वी कधीही तुम्ही अनुभवलेले नसेल. ही केवळ एक भावना नाही मित्रांनो, तर तुमच्या आत्म्याचे शुद्धीकरण आहे. एक अशा दिवसाच्या आत तुमच्या आतमध्ये एक जादुई परिवर्तन होईल.
जे तुम्हाला दिव्य, नव्या, तेजस्वी आणि मुक्त रूपात प्रकट करेल. हा क्षण तुम्हाला आतून बाहेरून पूर्णपणे बदलून टाकणारा आहे. कुंभ राशीच्या जातकांनो लक्ष द्या. ह्या दिवसानंतर म्हणजे अनंत चतुर्दशीनंतर अवघ्या काही दिवसातच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील एक कटू पण अत्यंत महत्त्वाचं सत्य दाखवेल. तुमच्या जवळचे काही लोक ज्याच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवलाय, ज्यांचा त्यांचा खरा मुखवटा काही दिवसांनी अचानक गळून पडेल. एखाद्या अनपेक्षित घटनेमुळे तुम्हाला समजेल की तुमच्यावर हसत राहिले आहेत ते लोक, पण त्यांचा हेतू वेगळाच होता. हा विश्वासघात तुम्हाला सुरुवातीला हादरून टाकणार आहे, पण तुमच्या हृदयात एक खोल जखम करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटेल की तुमच्या आयुष्याचे तुकडे तुकडे झालेत, पण लक्षात ठेवा, ही घटना तुम्हाला दुबळे बनवण्यासाठी नाही, तर तुमच्या आत्म्याला अधिक बळकट करण्यासाठी घडत आहे. हीच वेदना तुमच्यासाठी एक गुरु बनेल मित्रांनो, जी तुम्हाला तुमच्या खऱ्या सामर्थ्याची जाणीव करून देणारी आहे. या अनुभवातून तुम्ही केवळ एक केवळ सावरणार नाही, तर तुम्ही एक पोलादी ढाल बनून बाहेर उभे राहाल. कुंभ राशीच्या जातकांनो, यापुढे कोणताही शत्रू असो आणि कोणती कोणताही मित्र असो, हे स्पष्टपणे तुम्हाला ओळखता येईल, कारण तुमची अंतःप्रेरणा अधिक तीक्ष्ण बनेल. मित्रांनो, हा विश्वासघात तुम्हाला सुरुवातीला दुखावेल, पण तोच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या विजयाच्या दिशेने घेऊन जाईल. कुंभ राशीच्या जातकांनो लक्षात ठेवा की गेल्या काही काळापासून तुमच्या घरात असलेली अस्वस्थता, गैरसमज किंवा तणाव जो होता ते एखाद्या सुप्त ज्वाली ज्वाली ज्वालामुखीसारखे धगधगत होते, ते अनंत चतुर्दशीच्या या एका दिवसात अचानक विरघळून जातील. वादळाच्या गडगडाटाने जागा शांत आणि सुखद वाऱ्याने घेतली जाईल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे, विशेषतः जोडीदारांशी किंवा मुलाशी असलेले तुमचे संबंध अधिक घट्ट व प्रामाणिक होतील. कुंभ राशीच्या जातकांनो, काही दिवसापूर्वी तुमच्या नवऱ्यासोबत किंवा तुमच्या पत्नीसोबत तुमचं जमत नव्हतं, वारंवार भांडणे व्हायची, खटके पडायचे किंवा तुम मुलासोबत अचानक काही पटत नव्हतं. पण मित्रांनो, ह्या अनंत चतुर्दशीनंतर जिथे पूर्वी प्रत्येक शब्दावर राग आणि गैरसमज निर्माण होत होता, तिथे आता प्रेम आणि समाधानाचे वातावरण निर्माण होईल. या दिवशी तुमच्या घरातील वातावरण इतके सकारात्मक होईल की तुम्हाला घरामध्ये एक अदृश्य दैवी ऊर्जा जाणवेल. तुमचे घर फक्त एका भिंतीचे बांधकाम नसून एक सुरक्षित नंदनवन बनेल, जिथे तुमच्या आत्म्याला खरी शांती भेटणार आहे. ही केवळ एक तात्पुरती शांतता नाही मित्रांनो, तर तुमच्या कौटुंबिक जीवनाचा एक नवा प्रेमाचा अध्याय इथे लिहिला जाईल. एक मित्रांनो, गोष्ट लक्षात ठेवा, खूप कान देऊन ऐका. आता जे काही सांगतोय ते अनंत चतुर्दशीचे चतुर्दशीनंतर जे ग्रहण भेटणार आहे, ब्रह्मांडाचा एक अनोखा संकेत कुंभ राशीसाठी दिला जातोय. कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सात सप्टेंबर रोजी होणारे चंद्रग्रहण केवळ आकाशातील एक घटना नाही, तर तुमच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण आणि निर्णायक क्षण आहे.
या दिवशी ग्रहांची ऊर्जा शिगेला पोहोचलेली असेल. ब्रह्मांड तुम्हाला एक अनपेक्षित संदेश देईल. हा क्षण तुमच्या आयुष्यातील सुख, दुःख आणि कष्टाचा शेवट करण्यासाठी येत आहे. मित्रांनो, ब्रह्मांडाकडून आलेला हा दूत, जसे की या शक्तिशाली ब्रह्मा ग्रहणाच्या ऊर्जेच्या प्रभावामुळेच तुम्हाला एक व्यक्ती अचानक भेटेल. ती व्यक्ती कदाचित गरीब असेल, भिकारीच्या स्वरूपात असेल किंवा एक असा वाटसरू असेल जिच्या बाह्य रूपात तुम्हाला काहीतरी विशेष दिसणार नाही. पण लक्षात ठेवा मित्रांनो, ही व्यक्ती केवळ एक माणूस नसून ब्रह्मांडाने तुमच्यासाठी पाठवलेला एक दूत आहे. तुमच्या अनेक वर्षाच्या संघर्षाचे, दुःखाचे आणि कष्टाचे उत्तर घेऊन ती तुमच्यासमोर उभी राहिली. ही भेट योगायोगाने होणार नाही मित्रांनो, तर तुमच्या नियतीने तिची योजना आखली आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला ही व्यक्ती भेटेल तेव्हा क्षणाचाही विचार न करता तुम्ही तुमच्या हातून तिला अन्न किंवा पाणी द्या. हे केवळ अन्नदान किंवा जलदान नसून तुमच्या कर्माचे एक शुद्धीकरण असणार आहे. मित्रांनो, तुम्ही स्वतःच्या हाताने तिला खाऊ पिऊ घातल्यावरती तुमच्या अंतर्मनातील सर्व नकारात्मक ऊर्जा आपोआप नष्ट होईल. ही कृती तुमच्या हृदयाला शुद्ध करेल आणि तुम्ही ज्या ब्रह्मांडीय ऊर्जेशी जोडले जाल, तुमच्या मनात असलेली कोणतीही अपराधी भावना, जुने दुःख किंवा अपूर्ण इच्छा एका क्षणात दूर होईल. मित्रांनो, आशीर्वादाने सर्व दुःख नष्ट होतील, कारण तुम्ही दिलेल्या या मदतीमुळेच ती व्यक्ती तुम्हाला जो आशीर्वाद देईल तो केवळ एक साधा आशीर्वाद नसेल, तो थेट ब्रह्मांडाच्या ऊर्जेतून आलेला आशीर्वाद असेल. तिच्या मुखातून निघालेले प्रत्येक शब्द तुमच्या जीवनातील अडथळे दूर करतील. तिच्या आशीर्वादाने तुमचे सर्व दुःख, तुमचे सर्व कष्ट आणि तुमच्या मागील जन्माचे कर्मदोषही नष्ट होतील. तुमच्या डोळ्यासमोरचा धुसर पडदा दूर होईल आणि तुम्हाला यशाचा, सुखाचा आणि समाधानाचा मार्ग स्पष्ट दिसायला लागेल. कुंभ राशीच्या जातकांनो, लक्षात घ्या, हे चंद्रग्रहण तुमच्यासाठी एक अंतिम परीक्षा आहे. मित्रांनो, या परीक्षेचा निकाल तुमच्या मनावर द मनातील दयेवर आणि तुमच्या कृतीवर अवलंबून आहे. तुम्ही दाखवलेली दया किंवा मदत तुमच्यासाठी समृद्धी आणि सुखाचे दरवाजे उघडत आहे. तुम्हाला फक्त विश्वास ठेवायचा आहे आणि ब्रह्मांड तुम्हाला देत असलेला संकेत समजून घ्यायचा आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, अनंत चतुर्दशीचा हा दिवस तुमच्यासाठी केवळ धार्मिक उत्सव नसणार आहे, तर तुमच्या आत्म्याच्या खोलवर दडलेल्या वेदनाचा अखेर ज्वालामुखी ठरू शकतो. कुंभ राशीच्या जातकांनो, लक्षात घ्या, आयुष्यातील एक जुनी गोष्ट, मग ते अपूर्ण प्रेम असो, मोठे अपयश असो किंवा तुमच्या मनात दडलेली एक अपराधी भावना असो, ती या दिवशी पुन्हा एकदा जोर पकडेल. ही वेदना इतकी तीव्र असेल की तिचा एका मोठ्या भावनिक उद्रेकात स्फोट होईल. तुम्ही कदाचित खूप रडाल, आतून तुटल्यासारखं तुम्हाला वाटेल. तुम्हाला वाटेल की तुमच्या दुःखाचा अंतच नाहीये, पण या अश्रूच्या महासागरात तुमच्या मनावरचं अनेक वर्षाचं ओझं वाहून जाणार आहे. मित्रांनो, या अश्रूचा स्फोट केवळ वेदनेचाच नाही तर शुद्धीकरणाचा आणि मुक्तीचा असणार आहे. या क्षणानंतर तुम्हाला स्वतःला पूर्वीपेक्षा अधिक हलके आणि मोकळे, एक प्रकाश असा जो यशाचा नाही तर आत्मबळाचा, सत्वाचा आणि आत्मजागृतीचा आहे.
ज्यांनी तुम्हाला दुखवलंय मित्रांनो किंवा विश्वासघात केलाय त्यांच्या कर्मफळाचे चक्र आता सुरू झाले आणि याच वेळी तुमच्यासाठी ब्रह्मयोग निर्माण झालाय. हे आठ टप्पे म्हणजे जीवनाचे शुद्धीकरण आहेत मित्रांनो, पुनर्जन्म आणि संरक्षणाचे वर्तुळ आहे. या घटनेमुळेच केवळ तुम्ही यशस्वी होणार नाही तर अत्यंत साक्षात्कार प्रवण आणि तेजस्वी रूपात तुम्ही बदलून जाल. घरातील शत्रू, मनातील संघर्ष, जुन्या कर्माचे ओझे या सगळ्याचे उत्तर आता ब्रह्मांड देणार आहे तुम्हाला. तुम्हाला फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि ग्रहाच्या इशारांना समजून घ्यायचं आहे. तुमच्यासाठी ही वेळ आहे तुम्हाला पुन्हा शोधण्याची, उंच भरारी घेण्याची आणि तुमचे खरे स्थान मिळवण्याची. तुम्ही आता केवळ सहन करणारे नसून परिवर्तन घडवणारे बनाल. तुमचा अधिपती शनी आणि गणपती बाप्पा आता तुम्हाला अशी शक्ती देईल की जी तुमच्या जीवनात तेजाची बरसात करेल. कुंभ राशीच्या जातकांना व्हिडिओचा थोडा जरी भाग तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या कुंभ राशीच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, बाप्पा कृपा राहू दे असेल ह्या. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने करेल त्याला वक्रतुंड महाकाय आशीर्वाद देतील, त्यांच्यावरची नकारात्मक ऊर्जा कमी होईल. शेवटी आपल्या चॅनलला, या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.